2025च्या पावसाळ्यातील हे जे पाणी आहे ते शेततळ्यामध्ये फार कमी प्रमाणात आलेलं आहे आणि काल पाऊस पडल्यानंतर शेततळ्यात पाणी यायला लागलेलं आहे, परंतु यावर्षी एकदाही शेततळे पूर्णपणे भरलेले नाही. आणि आत्ता आज जे पाणी येते ते अतिशय थोड्या प्रमाणात किंवा कमी प्रमाणात आहे. आणि अजूनही मंगळवेढा या ठिकाणी मोठ्या पावसाची आवश्यकता आहे. आत्तापर्यंत अगदी 15 मेपासून पाऊस पडतो आहे. त्या पावसामुळं शेतातील पिकं चांगली आलेली आहेत किंवा येत आहेत, परंतु विहिरीचं किंवा बोरचं किंवा जमिनीतली पाण्याची पातळी वाढण्यासाठी अतिशय मोठ्या पावसाची गरज आहे आणि त्या पावसामुळे शेततळे भरतील, ओढे नाले वाहतील आणि असं झालं तरच उन्हाळ्यात पाणी शेतीसाठी टिकण्याची शक्यता आहे. नाहीतर यावर्षी उन्हाळा थोडासा कडक जाणवेल हे निश्चित. दरवर्षी पावसाळ्यात हा जो रिकामा चर दिसतोय तर तो भरून याच्या पलीकडे एक शेततळं आहे आणि विहीर आहे, तर ती पूर्ण भरलेली असते. आणि यावर्षी या पावसाळ्यात फक्त गवतं अतिशय मोठ्या प्रमाणात वाढण्यासाठी मदत झालेली आहे. आणि समोरच्या प्लॉटमध्ये किंवा या बाजूला तुरीचं पीक आहे, हे सुद्धा चांगलं आलेलं आहे. आणि पुढच्या प्लॉटमध्ये आपण 7 सप्टेंबर 2025ला ज्वारीची पेरणी केलेली आहे आणि त्याचबरोबर 2 एकरात रबी ज्वारीची पेरणी झालेली आहे. ज्वारीची जात आहे मालदांडी 35-1, तर ती ज्वारी उगवलेली आहे आणि ज्वारी जी दिसते ती अशा प्रमाणात आपल्याला उगवलेली बघायला मिळेल. ज्वारी उगवलेली दिसणार आहे किंवा दिसलेली आहे. तर ही ज्वारी आपल्याला 7 सप्टेंबरला पेरलेली बघायला मिळते. आणि नंतर कालच्या पावसानं म्हणजे 14 सप्टेंबरच्या पावसानं काही ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि इथून पुढेही पावसाची शक्यता आहे 15 दिवस. तर या पावसामध्ये कदाचित ज्वारीचं पीक हे खराब होऊ शकेल.
तरी पण परत गवत फार उगवलं तर ज्वारी करता येणार नाही, म्हणून हा प्लॉट आणि त्याच्यावरचा एक प्लॉट आहे, समोरच्या बाजूचा जो DP दिसतोय त्या ठिकाणचा प्लॉट, या दोन ठिकाणी आपण रबी ज्वारीची पेरणी केलेली आहे. आणि पावसाच्या पाण्याचं जे चित्रीकरण केलेलं आहे तर ती आजची तारीख आहे 15 सप्टेंबर 2025. आज तारीख आहे 17 सप्टेंबर 2025 आणि आपलं शेततळं पूर्ण भरून या ठिकाणावरून पाणी जात आहे. परंतु या ठिकाणी पाईपच्या तोंडाला तरवाडाचं झाड व येलतराचं झाड आहे आणि ते काढून आपण इकडून जे पाणी जाणार दिसते हे अर्धा चर आज काल रात्रीच्या पावसानं भरलेलं आहे आणि शेतात पाणी साठलेलं आहे. या ठिकाणी ज्वारीची पेरणी केलेली आहे 7 सप्टेंबरला आणि आपण पूर्ण शेततळ्याचा परिसर या ठिकाणी चित्रित करतोय. तर हे असं शेततळ्याचं पाणी आपल्याला शेततळं भरून शेतात साठलेलं बघायला मिळेल. आणि हे पाणी भरल्यानंतर ज्या ठिकाणावरून आपण पाईपची आउटलेट दाखवली तिथून बाहेर जातं. तर असं हे पाणी पहिल्या टप्प्यात या शेततळ्यात थांबतं, नंतर दुसरा टप्पा या चरात जातं पुढच्या, आणि चर भरल्यानंतर त्याच्या पुढच्या बाजूला एक शेततळं आहे आणि त्याच्याच पुढे एक विहीर आहे. हे सगळं भरल्यानंतर हे जे पाणी आहे ते समोरच्या बाजूला एक 2-3 लिंबाची झाडं दिसत आहेत आणि बाबळीचं झाड दिसत आहे. तर त्याच्यामधून एक आउटलेट आहे की त्या ठिकाणावरून ते पाणी आपण बाहेर काढून देतो. तर असं हे पाणी आज मंगळवेढा भागात पहिल्यांदा एवढा काल पाऊस झाल्यामुळं पाणी भरलेलं आहे आणि शेततळं पहिल्यांदाच भरलेलं आहे. पावसाळ्याच्या शेवटी शेततळं भरून चरात पाणी आलेलं आहे. या ठिकाणी सिमेंटच्या 2 पाईप आहेत आणि या पाईपमधून पाणी वाहून जात आहे. आणि या पाईपच्या तोंडाला जी अडकलेली घाण होती ते आपण इथली स्वच्छ केल्यामुळं पाण्याचा वेग जो आहे तो वाढलेला आहे आणि त्या बाजूला असणारं पाणीसुद्धा आपण इथून दाखवतोय. आणि त्याचबरोबर पुढच्या बाजूला ज्वारीच्या पेरलेल्या शेतात पाणी साठलेलं आहे, ते पण आपल्याला पाणी काढून द्यायचं आहे. आणि हे पाणी या ठिकाणी आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहत असताना दिसतंय. आणि हे पाणी पुढं जाऊन असा चर भरतो आणि या चराच्या पलीकडच्या बाजूला जे शेततळं आहे तर त्या शेततळ्यात दगडाच्या खालच्या बाजूनं ते पाणी पाझरत जातं आणि पुढं जाऊन पलीकडच्या शेततळ्यात जाऊन ही विहीर भरल्यानंतर परत पाणी पुढं वाहून जातं. कालच्या पावसानं एवढा पाण्यात फरक पडलेला आहे.